नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. शासकीय विश्वकर्मा जयंती मंदिरातच साजरी करा, ट्रस्टचे आवाहन. करंबळ क्रॉस खानापूर येथील विश्वकर्मा मंदिर ट्रस्टतर्फे गेल्या 3 वर्षापासून तालुक्यातील समस्त विश्वकर्मा सुतार बांधव शासकीय विश्वकर्मा जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करत आहेत. यावर्षीही शासकीय विश्वकर्मा जयंती मंदिरातच साजरी करण्याचे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेत बोलताना ट्रस्टचे अध्यक्ष अशोक कृष्णाजी सुतार व संतोष बडगेर यांनी सांगितले की, बोधगेरी येथील ज्योतिबा सुतार यांनी समस्त समाज बांधवांना विश्वासात न घेता स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी विश्वकर्मा मिरवणूक व जयंतीचे आयोजन केले आहे. त्या मिरवणुकीशी विश्वकर्मा मंदिर ट्रस्टचा तसेच समस्त विश्वकर्मा समाजाचा काही संबंध नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी ट्रस्टचे पदाधिकारी, सदस्य व विश्वकर्मा बांधव उपस्थित होते. त्यांनी तहसीलदार दुंडाप्पा कुमार, आमदार विठ्ठल हलगेकर, शासकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेते मंडळी यांना आवाहन केले की गेल्या 3 वर्षापासून यावर्षीही करंबळपत्री येथील विश्वकर्मा मंदिरातच शासकीय जयंती साजरी करण्यात यावी.
नमस्कार, मी अशोक कृष्णाजी सुतार, श्री विश्वकर्मा समाज मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष, खानापूर यांच्या वतीनं मी बोलत आहे. जे आमच्या समाजमध्ये घडत आहे, जे ज्योतिबा सुतार आमच्या मंदिर सोडून इतर जागी तरी करत आहेत, ते करू नये आणि सर्वांनी मिळून इथंच करावं आणि सगळ्या आमच्या समाजमध्ये लोकांची एकी दाखवावी आणि सगळ्या लोकांना इथं बोलवून विश्वकर्मा जयंती 17 सप्टेंबर 2025 हे मंदिरमध्ये करावी आणि इतर लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवू नये आणि समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे, चाललेला आहे आणि ते होऊ नये. जे राजकीय नेते आहेत त्या नेत्यांना पण एक विनंती आहे, एवढं आम्ही कष्ट करून सर्वांनी सहकार्य करून समाजाने आणि इतर समाजाने आमच्या मंदिरला देणगी दिलेली आहे आणि देणगी मंदिर उभं राहिलेलं आहे आणि त्याचा तरी एक मान राखावा आणि अभिमान ठेवावा असे मी सर्वांसमोर एक विनंती करतोय. दरवर्षी 2-3 वर्षे झाली गेले तहसीलदार साहेब सुद्धा इथं येऊन तहसीलदार शासकीय विश्वकर्मा जयंती आम्ही ह्या मंदिरमध्ये येऊन करत आहे आणि हे ह्या वर्षी हे असे वेगळे राजकारण करून फूट पाडून सर्व राजकीय लोकांना सुद्धा आम्हाला आमचा विरोध दिसणार की हे दोन फाटे दोन्हीकडे जयंती करायलेत, हे असं होता कामा नये आणि सर्वांनी मिळून एक ठिकाणी करूया याच्यासाठी आम्ही विनंती करत आहोत.
त्याच्यामुळे हा हा तहसीलदार साहेब, राजकीय नेते, आमदार साहेब सर्वांनी 17 सप्टेंबर रोजी यांना विनंती आहे की इथंच यावं 10, 10:30 वाजता. हा, बुधवारी बुधवारी बुधवार 17 सप्टेंबर 2025 रोजी सर्व आमदार साहेबांनी आणि इतर राजकारणी नेत्यांना विनंती आहे की तिथंच यावं आणि सर्व आमच्या समाज बांधवांनी इथं हजर राहावं असे आणि इथं सर्व प्रकारे सगळेजण मिळून आम्ही करूया. त्यासाठी आम्ही दर महिन्याला अमावस्या कोण भक्त घालतात किंवा मेंबर घालतात, आमच्या समाजचे लोक देतात, इतर समाजचे लोक देतात. या सर्व लोकांच्या मदतीनं लोकांना एकटेपणा करण्यासाठी आम्ही इथं सगळ्यांना जमवायला लागलोय. पण हे इथं हे कोणतरी नवीन नवीन येऊन असे नवीन नवीन फूट वाढवण्याचा प्रयत्न करायलेत, हे होऊ नये आणि सर्वांना विश्वास घेऊन आम्ही विश्वासात काम करत आहोत. हा, आणि ज्योतिबा सुतार हे जिकडं तिकडं कार्यक्रम करायलेत, हे आमच्या मंदिराशी आणि आमच्या समाजाशी काही त्यांचा संबंध नाही आहे. आणि सर्व लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून मंदिराचा विकास करूया. मंदिर आपलंच आहे, ह्या नात्याने तुम्ही सर्वजण इकडं हजर व्हावं. ठीक आहे की तहसीलदार, आमदार, खासदार जे कोणी नेते आहेत त्यांनी सर्वांनी येऊन आमच्या मंदिरमध्ये 17 सप्टेंबर रोजी विश्वकर्मा जयंती साजरी करावी असे आम्ही आवाहन करतोय. हा, 3 वर्षापासून आम्ही इथंच करत आहोत आणि तशीच ह्या वर्षी आपण करूया. हा, यासाठी सर्वांना आवाहन करतो की सर्व सर्व सभासदांनी किंवा सुतार समाज, लोहार, कुंभार, हा, आमदार, बडगेर, सुतार, लोहार, कम्मार, पंचाळ या सर्व समाजाने एकत्रित येऊन विश्वकर्मा मंदिरमध्ये विश्वकर्मा जयंती साजरा करूया ही विनंती करतोय. त्या ज्योतिबा सुतार जे करायलेत, मंदिर असताना इकडे तिकडे करायलेत, हे आम्हाला संबंध नाही आणि सर्वांनी हे ध्यानात ठेवून इकडे यावी ही मी विनंती करतोय.
ನಮಸ್ಕಾರ, ನಾನು ಸಂತೋಷ್ ಬಡ್ಗೇರ್, ಶ್ರೀ ವಿಶ್ವಕರ್ಮ ಸಮಾಜ ವಿಕಾಸ್ ಟ್ರಸ್ಟ್ ಖಾನಾಪುರ್ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮ ವಿಶ್ವಕರ್ಮ ಸಮಾಜ ವಿಕಾಸದಲ್ಲಿ ಬಹಳ ಸುಮಾರು 3-4 ವರ್ಷದಿಂದ ವಿಶ್ವಕರ್ಮ ಅಮಾವಾಸ್ಯೆ ದಿನ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಮಹಾಪ್ರಸಾದವನ್ನು ಏರ್ಪಡಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಅದೇ ಥರ ಪ್ರತಿ ಅಮಾವಾಸ್ಯೆಯಲ್ಲಿ ತುಂಬ ಜನ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಆ ಮಹಾಪ್ರಸಾದದ ಲಾಭವನ್ನು ಪಡೆಯುತ್ತಾರೆ. ಆದರೆ ಹಿಂದಿನ 3 ವರ್ಷದಿಂದ ಶಾಸಕೀಯ ವಿಶ್ವಕರ್ಮ ಜಯಂತಿಯನ್ನು ಆಚರಿಸಲಿಕ್ಕೆ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅವರು ಅಥವಾ ಇನ್ನು ಇತರ ಇಲಾಖೆದವರು ಎಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅದೇ ತರ ಆದರೆ ಕೆಲವೊಂದು ಸಮಾಜದ ಕಂಟಕವಾಗಿ ಶ್ರೀ ಜ್ಯೋತಿಬಾ ಸುತಾರ್ ಅವರು ಅವರ ಸಂಘವನ್ನು ಈ ಸಮಾಜವನ್ನು ಬಿಟ್ಟು ಬೇರೆಯನ್ನು ಸಂಘವನ್ನು ರಚಿಸಿ ಅವರು ಇದರ ದುರ್ಬಳಕೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಟ್ರಸ್ಟ್ ವತಿಯಿಂದ ಎಲ್ಲರೂ ವಿರೋಧಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ನಾವು ಶಾಸಕೀಯ ವಿಶ್ವಕರ್ಮ ಜಯಂತಿಯನ್ನು ಬುಧವಾರ ದಿನಾಂಕ 17 ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 2025ರಂದು ಈ ಮಂದಿರದಲ್ಲಿಯೇ ಮಾಡಬೇಕಂತ ಮಾಡುತ್ತೇವೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಎಲ್ಲ ಶಾಸಕೀಯ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಈ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಬಂದು ಮಾಡಬೇಕು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಸಮಾಜದ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ಬೇಕೆಂದು ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ.